नमस्कार, vinayakghayalstudy या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आगामी होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर हे साहित्य संमेलन आपल्याला दोन घटकांसाठी उपयुक्त ठरणार आहे. TCS IBPSद्वारे जो बदलता अभ्यासक्रम किंवा बदलत्या परीक्षा पद्धती आहे, तर त्यामध्ये आपल्याला या घटकावरती मराठी या घटकामध्ये देखील प्रश्न विचारले जातात आणि generalknowledge म्हणजेच आपला GSचा जो पार्ट आहे या दोन्ही घटकावरती आपल्याला प्रश्न विचारले जातात. आणि या घटकावरती नेमके कोणते कोणते प्रश्न विचारले जातात, तर हे आगामी होणारं साहित्य संमेलन हे कितवं आहे, त्यानंतर ते कोठे होणार आहे, त्याचबरोबर त्याची तारीख विचारली जाते, त्याचे अध्यक्ष कोण आहेत, तसेच साहित्य महामंडळाचे अध्यक्ष कोण आहेत आणि त्या साहित्यिकांचे ग्रंथसंपदा यावर देखील आपल्याला प्रश्न विचारले जातात. त्यामुळे आपण या घटकावरती सविस्तर माहिती पाहूयात. तर 97वे अखिल भारतीय साहित्य संमेलन, 97वे अखिल भारतीय साहित्य संमेलन जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी 2 ते 4 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये होणार आहे. म्हणजेच हे होणारं साहित्य संमेलन कितवं आहे, तर ते आहे 97. कुठे होणार आहे, तर जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या तालुक्यामध्ये होणार आहे. त्याचबरोबर कधी होणार आहे, तर 2 ते 4 फेब्रुवारी 2024. मराठी कथाकार, कादंबरी लेखक आणि समीक्षक रवींद्र शोभणे यांची या संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. म्हणजेच संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत, तर रवींद्र शोभणे हे आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या अध्यक्षा कोण आहेत, तर त्या आहेत उषा तांबे. यावरती आपल्याला प्रश्न कोणते कोणते विचारले जातात, तर कितवं आहे साहित्य संमेलन, ते 97 आहे. कोठे होणार आहे, जळगाव जिल्ह्यातील अमळनेर या ठिकाणी होणार आहे. कधी होणार आहे, 2 ते 4 फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये हे होणार आहे. अध्यक्ष कोण आहेत, तर रवींद्र शोभणे आणि अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या अध्यक्षा उषा तांबे या आहेत. आता आपण रवींद्र शोभणे यांच्याविषयी थोडीशी माहिती पाहूयात. मराठी कथाकार, कादंबरी लेखक आणि समीक्षक रवींद्र शोभणे हे मूळचे नागपूर येथील आहेत. नागपूरमधील नरखेड तालुक्यातील खरसोली गावामध्ये 15 मे 1959 रोजी त्यांचा जन्म झाला. या ठिकाणी त्यांनी आदर्श विद्यालयातून प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. महाविद्यालयीन शिक्षण त्यांनी मॉरिस महाविद्यालयातून पूर्ण केले. 1989 मध्ये त्यांनी PhD ची पदवी प्राप्त केली. त्यानंतर त्यांचा पहिला वर्तमान हा कथासंग्रह 1991 मध्ये प्रकाशित झाला. डॉक्टर शोभणे यांना साहित्य अकादमीची प्रवास वृत्ती 1994 साली प्राप्त झाली होती. मराठी भाषा साहित्य अकादमीमध्ये सल्लागार सदस्य म्हणून त्यांनी 2007 ते 2012 या दरम्यान कार्य केलेले आहे. डॉक्टर रवींद्र शोभणे यांना त्यांच्या साहित्य संपदेमुळे अनेक प्रकारचे सन्मान प्राप्त झाले आहेत. ते आजीवन सदस्य कशा कशाचे आहेत तर विदर्भ साहित्य संघ नागपूर, त्यानंतर महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे, अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबई आणि मुंबई मराठी साहित्य संघ मुंबई यांचे ते आजीवन सदस्य आहेत. त्यानंतर त्यांनी वेगवेगळ्या संमेलनाचे अध्यक्षपद देखील भूषविलेले आहे. तर ते कोणते कोणते पाहूया. 2003 मध्ये यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथे भरलेल्या विदर्भ साहित्य संघाच्या पहिल्या युवा साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद त्यांनी भूषविले होते. त्यानंतर 2010 मध्ये अंबाजोगाई येथे झालेल्या 12व्या समरसता साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. 2011 मधील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या 22व्या मराठी प्राध्यापक परिषदेचे अध्यक्षपद देखील त्यांनी भूषविलेलं आहे. अमरावतीमधील 2017 मधील अखिल भारतीय संत साहित्य संमेलनाचे अध्यक्षपद तसेच 2020 मध्ये चंद्रपूरमध्ये झालेल्या राज्यस्तरीय साहित्य आणि संस्कृती महोत्सवाचे अध्यक्षपद त्यांनी भूषविलेले आहे. आता आपण रवींद्र शोभणे यांची प्रकाशित पुस्तके कोणती कोणती आहेत ते पाहूयात. तर अनंत जन्मांची गोष्ट हे अनुवादित पुस्तक आहे. मूळ हिंदी लेखक आहेत विश्वनाथ प्रसाद तिवारी यांचं हे पुस्तक आहे. त्यानंतर अदृष्टाच्या वाटा हा त्यांचा कथासंग्रह आहे. अश्वमेध कादंबरी पडघम कादंबरीचा पुढचा भाग आहे. उत्तरायण ही महाभारताची मानवीय पातळीवर मांडणी करणारी त्यांची कादंबरी आहे. ऐशा चौफेर टापूत हे त्यांचं आत्मकथन आहे. ओल्या पापाचा फुतकार हा त्यांचा कथासंग्रह आहे. कादंबरीकार श्रीना पेंडसे यांच्यावरती त्यांनी समीक्षा ग्रंथ लिहिलेला आहे. कोंडी ही त्यांची कादंबरी, गोत्र, त्यानंतर चंद्रोत्सव हा कथासंग्रह, चिरेबंद, जागतिकीकरण समाज आणि मराठी साहित्य, साहित्य आणि समीक्षा, त्यानंतर तद्भव ही त्यांची कादंबरी आहे. त्रिमिती साहित्य आणि समीक्षा, दाही दिशा हा कथासंग्रह आहे. पडघम ही त्यांची कादंबरी आहे. पांढर ही त्यांची कादंबरी आहे. पांढरे हत्ती, प्रवाह ही देखील कादंबरी आहे. मराठी कविता, परंपरा आणि दर्शन हे त्यांचं संपादित पुस्तक आहे. मराठी कादंबरी, परंपरा आणि चिकित्सा, साहित्य आणि समीक्षा, महत्तम साधारण विभाजक ही त्यांची कादंबरी आहे. महाभारत आणि मराठी कादंबरी.
त्यानंतर महाभारताचा मूल्यवेध, रक्तध्रुव ही त्यांची कादंबरी, वर्तमान हा कथासंग्रह, शहामृग हा देखील कथासंग्रह, सत्वशोधाच्या दिशा ही त्यांची कादंबरी आहे, संदर्भासह साहित्य आणि समीक्षा, 26 दिवस ही त्यांची कादंबरी आहे. अशा प्रकारे हे रवींद्र शोभणे यांचं साहित्य आहे. यावरती देखील आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यानंतर आपल्याला साहित्य संमेलन कोठे झालं, कधी झालं, अध्यक्ष आणि जे अध्यक्ष आहेत म्हणजे जे साहित्यिक आहेत तर त्यांच्या संदर्भातली ग्रंथसंपदा यावरती आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. आणि हा घटक आपल्याला मराठी आणि सामान्य अध्ययन या दोन्ही घटकामध्ये येणार असल्यामुळे जास्त महत्त्वाचा आहे. जर आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. आपल्या काही सूचना असतील तर त्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.